नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PYQ Express by Sagar sir या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पाठीमागील लेक्चरमध्ये आपण ASO मुख्य परीक्षा 2022 या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण पाहिले होते. आजच्या लेक्चरमध्ये आपण सब रजिस्ट्रार मुख्य परीक्षा 2022 या पेपरचे विश्लेषण पाहणार आहे. चला तर सुरू करूयात. आपल्या चॅनलचा सुरुवातीचा उद्देश आहे GS हा विषय कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला संपवायचा आहे. त्याच्यामुळे आपण या ठिकाणी करंट अफेअर्स, मॅथ्स, रिझनिंग आणि आता सध्याला नसलेले कायद्याचे प्रश्न या ठिकाणी घेत नाही, याची कृपया करून नोंद घ्यावी. प्रश्न क्रमांक 16वा, महादेव कोळी ही आदिवासी जमात प्रामुख्याने महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळते? उत्तर आहे ठाणे, नाशिक आणि पुणे. पुढचा प्रश्न, खाली महाराष्ट्र राज्यातील काही IT park व त्यांचे ठिकाण दिले असून त्यांच्या योग्य जोड्या लावा. इंटरनॅशनल इन्फोटेक पार्क ते आहे न्यू मुंबईमध्ये. सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी पार्क ते आहे भोसरीमध्ये. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पार्क ते आहे सांगलीमध्ये आणि अंबड IT park ते आहे नाशिकमध्ये. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्यातील डॅश डॅश विभागात अनुसूचित जमातीची लोकसंख्या सर्वात जास्त आहे. उत्तर आहे नाशिक विभागात. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून डॅश डॅश या जिल्ह्यास मान मिळाला आहे. उत्तर आहे सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, शिखरे आणि त्यांची उंची यांची योग्य जोड्या लावा. हरिश्चंद्रगडाची उंची आहे 1424 मीटर. तोरणा शिखराची उंची आहे 1404 मीटर. महाबळेश्वर शिखराची उंची आहे 1438 मीटर आणि साल्हेर शिखराची उंची आहे 1567 मीटर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा मध्य प्रदेश राज्याला भिडलेल्या आहेत? उत्तर आहे 8. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात डॅश डॅश या महामार्गाची लांबी सर्वात कमी आहे. उत्तर आहे न्हावाशेवा पळस्पे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील विखुरलेल्या वस्त्यांची वैशिष्ट्ये खाली दिली आहेत, योग्य वैशिष्ट्ये ओळखा. योग्य वैशिष्ट्ये आहेत घराघरामध्ये आंतरविलगता असते, लोकसंख्या मर्यादित असते आणि वसाहती प्रदूषणमुक्त असतात. पुढचा प्रश्न, क्रांती आणि त्यांची वैशिष्ट्ये. हरित क्रांती हे अन्नधान्य पीक या संदर्भात आहे. पित्तक्रांती हे तेलबियाच्या संबंधित आहे. तंतुक्रांती ही कापसाशी संबंधित आहे आणि सुवर्ण तंतुक्रांती ही तागाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, खनिजे आणि उत्पादक जिल्हे यांच्या योग्य जोड्या जुळवा. मॅग्नीज याचा उत्पादक जिल्हा आहे सिंधुदुर्ग. लोह गोंदियामध्ये, बॉक्साईड आहे ठाण्यामध्ये आणि डोलोमाइट आहे गडचिरोलीमध्ये. पुढचा प्रश्न, शेतकऱ्यातर्फे सरकारकडे दाद मागण्याची चळवळ भारतात सर्वप्रथम कोणी सुरू केली? उत्तर आहे सार्वजनिक सभा. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. महादेव गोविंद रानडे विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली. गोपाळ गणेश आगरकर स्वयंवर लग्न पद्धतीचा आग्रह. राजर्षी शाहू महाराज श्री शिवाजी वैदिक स्कूलची स्थापना आणि पंजाबराव देशमुख शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना. पुढचा प्रश्न, इसवी सन 1917मध्ये खामगाव येथे भरलेल्या मराठा शिक्षण परिषदेच्या 11व्या अधिवेशनात निदान 10 वर्षे तरी जातवार प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क असावा अशी जाहीर मागणी डॅडॅश यांनी केली. उत्तर आहे राजर्षी शाहू महाराज. पुढचा प्रश्न, नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्राचे संपादन व मुद्रण मुंबई येथून केले? उत्तर आहे दीनबंधू. पुढचा प्रश्न, वृत्तपत्राविषयी योग्य जोड्या जुळवा. न्यू इंडिया आणि ट्रिब्यून हे जहालवादी विचारांची वृत्तपत्रे होती. The Madras mail भारतातील पहिले सायन दैनिक आहे. इंदुप्रकाश मामा परमानंद व NR फाटक यांनी चालवले. वंदे मातरम सरकारची दडपशाही असतानाही सुरू झालेले वृत्तपत्र. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या वृत्तपत्राने सत्यशोधक चळवळीला पाठिंबा दिले? उत्तर आहेत दीनबंधू, दीनमित्र आणि ज्ञानोदय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात रयतवारी पद्धत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या कोणत्या गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत लागू केली होती? उत्तर आहे लॉर्ड हार्डिंग. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशनशी खालीलपैकी कोणत्या व्यक्ती संबंधित होत्या? उत्तर आहे दादाभाई नौरोजी, जगन्नाथ शंकर शेठ आणि डॉक्टर भाऊदाजी लाड. पुढचा प्रश्न, स्वाध्याय आश्रम ही संस्था कोणी स्थापन केली? उत्तर आहे प्रबोधनकार ठाकरे. पुढचा प्रश्न, ब्रिटिश भारतातील महसूल पद्धती कालानुक्रमानुसार लावा. कालानुक्रम आहे, सुरुवातीला आहे बोली पद्धत, त्याच्यानंतर कायमधारा पद्धत, त्याच्यानंतर रयतवारी पद्धत आणि शेवटी आहे महालवारी पद्धत. पुढचा प्रश्न, राज्यघटनेतील परिशिष्ट आणि त्यांची तरतुदी यांची योग्य जोड्या जुळवा. दहावे परिशिष्ट हे पक्षांतरबंदी कायदा ही तरतूद आहे. आठवे परिशिष्ट, आठव्या परिशिष्टामध्ये संविधानात समाविष्ट असलेल्या भाषा याची तरतूद आहे. पाचवे परिशिष्ट, पाचव्या परिशिष्टमध्ये अनुसूचित क्षेत्र आणि अनुसूचित जमातीचे प्रशासन व नियंत्रणाबाबत तरतुदी आहे. सातवे परिशिष्ट, त्याच्यामध्ये केंद्र आणि राज्यामध्ये अधिकारांचे वाटप करणारी सूची याची तरतूद आहे. तर चौथ्या परिशिष्टामध्ये राज्यसभेसाठी प्रत्येक राज्याला आणि केंद्रशासित प्रदेशाला वाटप केलेला जागा याची तरतूद आहे. पुढचा प्रश्न, केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यात वाद सोडविणे खालीलपैकी कोणाच्या अधिकार क्षेत्रात येते? उत्तर आहे भारताच्या राज्यघटनेतील अनुच्छेद 131 नुसार सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती संसद आणि राज्य विधिमंडळ या दोहोमध्ये समान प्रक्रिया नाही? आपण हा प्रश्न इंग्लिशमध्ये वाचू. Which among the following is not the common procedure for both the parliament and the state legislature? आपण कॉमन प्रोसिजर कोणते आहेत ते पाहूयात. एखादे विधेयक ते अर्थविधेयक सोडून कोणत्याही सभागृहात पास केले जाते, विधान बरोबर. अर्थविधेयक फक्त कनिष्ठ सभागृहात म्हणजेच लोकसभा आणि विधानसभेमध्ये प्रथम सादर केले जाते, विधान बरोबर. सामान्य विधेयक कोणताही मंत्री अथवा खाजगी सदस्याद्वारे सादर केले जाऊ शकते, हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या उद्देशासाठी परमादेश उपलब्ध आहे, म्हणजे रिट ऑफ मॅडमस? उत्तरे आहेत मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी, न्यायिक न्यायाधिकरणाने अधिकार क्षेत्राचा वापर करण्यास नकार दिल्यास त्याचे अधिकार क्षेत्र वापरण्यास भाग पाडणे आणि असंवैधानिक असलेल्या कायद्याची अंमलबजावणी करू नये म्हणून एखाद्या सार्वजनिक अधिकाऱ्यास किंवा सरकारला निर्देश देणे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या तारखेला संविधान सभेने उद्दिष्टांचा ठराव स्वीकार केला? उत्तर आहे 22 जानेवारी 1947. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? 22 जुलै 1947 रोजी संविधान सभेने राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला. विधान बरोबर आहे. 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने राष्ट्रगीताचा स्वीकार केला. हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, कोणते अनुच्छेद मूलभूत अधिकाराच्या अंमलबजावणीसाठी उच्च न्यायालयांना निर्देश जारी करण्याचा अधिकार देते? अनुच्छेद 226. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते अनुच्छेद DPSP तत्वाशी संबंधित आहे? उत्तर आहे अनुच्छेद 36 ते 51. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? आपण सत्य विधाने पाहूयात. संविधानाच्या भाग 4मध्ये मूलभूत कर्तव्ये दिलेले आहे. टू बी प्रिसाईज 4A मध्ये. 42व्या घटनादुरुस्तीनंतर मूलभूत कर्तव्ये भारताच्या राज्यघटनेत समाविष्ट केली गेली. विधान बरोबर. लोकप्रतिनिधित्व कायदा सन 1951मध्ये अधिनियमित करण्यात आला. हेही विधान बरोबर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान भारतातील राज्याच्या राज्यपाल पदाबाबत खरे नाही? आपण खरे असणारे विधाने पाहूयात. 2 किंवा अधिक राज्यासाठी राज्यपाल म्हणून एकाच व्यक्तीची नियुक्ती शक्य आहे. राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपती करतात आणि राज्यपाल हे राज्याचे नामधारी कार्यकारी प्रमुख असतात. पुढचा प्रश्न. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूयात. Thank you very much.